पालकमंत्रीपद एवढं महत्त्वाचं का आहे? तर पालकमंत्रीपद हे शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीने या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरतात. यामुळेच महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये कोण कोण पालकमंत्री असतील याची उत्सुकता असते आणि राजकीय दृष्ट्या चुरसही असते. या पदाचा एकूणच अर्थ सांगायचा झाल्यास जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीचं असतं. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं कार्यरत आहे का हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारचा विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणं देखील पालकमंत्र्यांची जबाबदारी असते.